मुघलांनी जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू केलं होतं, त्या कार्ट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या hindu मंदिरात तोडली, आमच्या hindu माता भगिनींचा छळ सुरू केला, hindu धर्माला र-, नष्ट करण्याचे शपथ ज्या औरंग्याने घेतलेली, त्या औरंग्याला थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते chatrapatishivajimaharaj आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेलं आहे. म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम, इस्लामच्या विरोधातच होती, hindu विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी hindu धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे, ज्वलंत इतिहास.